अहो, मला असं काहीतरी शिकायचं आहे जे दुसऱ्या बायकांना नाही जमत.
तोंड बंद करायला शिक.
अहो, तुम्ही जर नाक बंद करून जर हम्म करून दाखवलं ना तर मी वर्षभर शॉपिंगला नाही जाणार. आणि जर तुम्ही नाही दाखवलं ना तर मला महिन्यातून दहा वेळा शॉपिंगला घेऊन जायचं. ठीक आहे?
असं ठीक आहे, बघतो.
हा.
तू करून दाखव बघू.
हम्म. आता मला महिन्यातून दहा वेळा शॉपिंगला न्यायचं. हा घ्यायचा.
येवले चहा बघितला, लवंगे चहा बघितला, हा नवीनच कोणता ब्रँड? हाग्या चहा. हाग्या चहा. W I F E म्हणजे डोकेदुखी.
W I F E म्हणजे? अहो, लहानपणी माझी लई इच्छा होती लग्न झालं ना की नवऱ्याची सेवा करायची.
अरे वा, मग कर ना.
लहानपणी इच्छा होती, आता थोडी ना.
देवा तुझ्या गाभाऱ्याला.